तुझ्या ठाई विटेवरी उभा वामन रुक्माई श्री विठोबा पुंडलिका वेटी परब्रह्माले गा चरणी वाहे ब्रह्म कोटी जय गा जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा तुळशी माला गळा कंठी अंतरी काशी पितांबर चतुरंगासी देव.
आजीचा फोटो कुठे गेला? पप्पांची देवपूजा चालली आहे आणि ही आहे आमची तुळस. लाईट आहे इथं, बट मी चालू नाही केली आहे. Welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. चला तर मग आजचा आहे डे थ्रीचा व्हिडिओ, शेवटपर्यंत कंटिन्यू करा. Let's go. So आज माझी मम्मी बनवते आहे माझ्यासाठी चाकोळ्या. चाकोळ्या तुम्हाला माहीत असतील, तुमच्याकडे बनतात की नाही कमेंट करून सांगा. म्हणजे तुरीची डाळ असते, मुगाची डाळ, सॉरी, मुगाच्या डाळीची डाळीची फोडणी द्यायची आणि त्या डाळीमध्येच आपण चपाती बनवायची आणि चपातीचे जसे कापण्या बनवतो तसे काप बनवायचे आणि ते डाळीमध्ये टाकायचं. आणि जे मम्मी बनवते तेच मी फर्स्ट आता बारा वर्ष आधी खाल्लं आहे, त्याच्यावर आज खाते. खूप वर्ष झालं मी खाल्लंच नाही आहे, कारण आमच्याकडे तर नाही बनत आहे. फक्त माझ्या मम्मीच्या इकडे सातारा साईडलाच हे जास्त करून खातात. खूप छान असतं. जर आपल्याला कधी भूक लागली असेल आणि जास्त भूक लागली असेल आणि भात नसेल खायचं तर हे नक्की बनवून खावा, खूप छान लागतं. चपात्याचं असतं, पोटही भरतं आणि मनही भरतं, खूप मस्त. याची जी डाळ आहे ना एवढी सुंदर लागते ना, ते मम्मीने आज माझ्यासाठीच बनवलं आहे आज हे चाकोळ्या. चाकोळ्या बोलतो आम्ही, चकुल्या बोलतो, पण खूप जरा चाकोळ्या बोलतात त्याला. तर हे डाळ उखळलेली आहे तर मस्त. आता ती डाळ मुगाची डाळ असल्यामुळे ती डाळ लगेच शिजते. त्याच्यामध्ये आपण हे चपाती लाटलेले चाकोळ्या टाकायचे. माझी मम्मी देते बनवून. मम्मीने तिकडे भाजी पण दिली फोडणीला बटाट्याची आणि इकडे डाळ. आता चपात्या लाटते आणि ते जे चाकोळे आहेत त्या पण ते दिलेले आहेत करून. तर माझी मम्मी खूप फास्ट जेवण बनवते. एक तास खूप झाला मम्मीला जेवण बनवायला, त्यामुळं जेवणाचं काही टेन्शन नसते. सकाळचंही मस्त जेवण लवकर बनवून जाते. ती जॉबला जाते ना तर जेवण सगळं बनवून जाते. माझी बहीण असते ती सगळं काम करून जाते, मला फक्त खायचं असतं. आणि आता मी चपात्या बनवते. ह्या दोघांसाठी चपात्या लागतात, जयसाठी आणि दीदीसाठी. सो त्या दोघांसाठी चपाती. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त लागते. एवढा बाहेर पाऊस पडतो आणि आतमध्ये किती सारं गरम होते. सो तुम्हाला एकदा मी दाखवते चाकोळ्या कशा दिसतात. हे बघा काय मस्त दिसतात. याच्यामध्ये तूप पण टाकून तुम्ही खाऊ शकता. हे असंच खायचं आपण प्लेटमध्ये घेऊन, मस्त दिसतात.
सगळ्यांना माकड माकड.
सगळ्यांचं जेवण झालं, साधारणतः साडेनऊ वाजतात. सगळी पोरं जेवले, ती पण जेवलेत आणि हे बाजूचे पण जेवलेत. आणि मस्ती बघा किती करतात.
इथे वरती पण एक रूम आहे, तुम्हाला दाखवते मी.
जे खाली ये, पडशील.
छोटासा रिव्ह्यू कसा आहे आमचा रूम, पहिले कसा होता तो पण मी तुम्हाला दाखवते.
कसं असं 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 कसं कसं दाखव दाखव. <laughs> अगो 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 डेंगरी, अगो मारून घेतलंय सगळं, मारून घेतलं टकलीला सगळं.
तुम्हाला आमच्या घरचा छोटासा Hometour देते. हा हा जो बाहेरचा पॅसेज, हा पूर्ण हॉल आहे, हा किचन आहे. असं नव्हतं पहिले. पहिले जो बाहेरचा जो हॉल आहे ना तिथेच किचन होतं आणि इकडे बाथरूम टॉयलेट वेगवेगळे होते, ते आम्ही कंबाईन करून घेतलेत. आणि हा जो बाहेरचा पॅसेज आहे ना एवढाच रूम होता पहिले. आता हा जो पुढे वाढवला आहे तो आत्ता वाढवला आहे करोनामध्ये. आणि वरती वरता वरचा रूम वाढवला होता आम्ही. वरती पण टॅरेसच होतं, मोठं पूर्ण टॅरेस होतं, तो पण रूम वाढवला आहे. पण जेव्हा आमची आम्ही आमचं शिक्षण चालू होतं त्यावेळेस तर आम्ही हा रूम नव्हता वाढवला. हा एक बाहेरचा हा रूम आहे तो करोनामध्ये वाढवला. आणि इथून एक बाहेर एक गॅलरी आहे, दोन गॅलरी आहेत या रूमला. या साईडला गॅलरी आहे आणि अजून तुम्हाला दाखवते बाहेरच्या साईडून एक गॅलरी आहे. ही आहे इकडून तिथूनच बाहेर यायचं आणि इथून ही दुसरी गॅलरी आहे आणि ह्याच गॅलरीतून वरती जायचं जागा आहे वरच्या रूमसाठी. हां, आणि हा जो होता ना पहिले हे पूर्ण ओपन होतं, हे बाजूचं आणि आमचं पूर्ण ओपन होतं, ते आम्ही सगळ्यांनी घर बनवून घेतलं. आता हे कधी लॉकच असतं कारण वरती कोण नसतं जास्त करून. इथं सर्व टोटली इकडे बाथरूम आहे, किचन सॉरी टॉयलेट बाथरूम दोन्ही पण आहे. इकडे खिडकी आहे. आणि हा जो रूम आहे आमच्या, इकडे मशीन वगैरे सर्व सामान इकडे ठेवलेलं आहे. हे सगळं माझ्या दादा वहिनीचं सामान आहे बऱ्यापैकी. इथे पण एक विंडो आहे आणि इथून आहे टॅरेस. हा जो आहे वरती टॅरेस काढलेला आहे आम्ही. हा टॅरेस नव्हता ॲक्च्युली, जो खाली रूम आहे त्या खालच्या रूमचं वरती रूम वाढवलं ना, ते वरची जागा ओपन होती तर तिथं आम्ही छोटासा टॅरेस बनवले, कारण टॅरेसची गरज असते. असं उन्हाळी काम म्हणजे कांदे बटाटे एकदम एकत्र भरून ठेवतो ना, तर ते सुकवायला वगैरे बरं पडतं. आता पाऊस आहे म्हणून ठेवलेत साईडला काढून. हा आहे सगळ्यात वरती, म्हणजे आम्ही सेकंड फ्लोअरला राहतो. दोनच याचं, आमच्या खाली एक राहतात, आम्ही वरती, असे दोनच ह्याचा रूम असतो आहे. हा कॉलनी टाईप ही आहे कॉलनी, आमची सोसायटी म्हणजे ॲक्च्युली. आणि हे तुम्हाला दाखवते माझ्या मम्मीचे डब्बे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.